नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आजच्या रिडिंगमध्ये आपण विषय घेऊन आलोय दत्तगुरूंच्या ज्या आदेशाची तुम्ही वाट पाहत होता त्याचं उत्तर आले आणि dattguru उत्तर देत आहेत तुम्हाला. जो आदेश म्हणजे तुम्ही वाट बघत होता, एखादा प्रश्न तुमच्या मनात आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सापडत नाही आहे, निर्णय घ्यायला द्विधा मनस्थिती होते किंवा काय निर्णय घेऊ हे काय तुमच्या लक्षात येत नाही, कोणता निर्णय घेऊ, कुठं पाऊल पुढं टाकू, हा निर्णय, हा सगळी द्विधा मनस्थिती आहे. आणि त्यासाठी दत्तगुरूंच्या ज्या आदेशाची तुम्ही वाट बघत होता, ज्या निर्णयाची आतुरतेनं तुम्ही वाट बघत होता, तो निर्णय आता आज अखेर तो आलेला आहे आणि dattguru तुम्हाला तो निर्णय सांगतायत. तर तुमच्यासाठी हाच निर्णय आहे की बघूया काय आहे. गोईंग फॉरवर्ड <laughs> कार्ड शफल करतानाच पडलेला आहे, तुम्ही बघितलंय. आणि गोईंग फॉरवर्डचं कार्ड आहे, जा पुढे पुढे जा, कारण नको म्हणजे जो विषय तुम्हाला असं वाटते की ज्या ह्याच्यात तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि दत्तगुरूंच्या ज्या आदेशाची तुम्ही वाट पाहत होता त्याचं उत्तर आले आणि त्याचं उत्तर आहे गोईंग फॉरवर्ड. म्हणजे तुम्ही जो रस्ता निवडलेला आहे, ज्या रस्त्यावर पुढं जाण्यासाठी तुम्हाला काही काही गोष्टी जर तुम्हाला पुढं जायचं आहे तर काहीतरी सोडल्याशिवाय तर पुढं जाता येणार नाहीये. ज्यामध्ये तुम्ही अडकून पडलाय, ज्यामध्ये तुम्ही अडकलाय, ज्यामधनं तुम्हाला बाहेर पडायचं आहे, असे काय मग ते कार्मिक काही असे पॅटर्न असतील किंवा काहीही असेल आणि त्याच्यामधून तुम्हाला बाहेर पडता येत नाही आहे किंवा काही तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. तो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, असं मनामध्ये प्रश्न आहे, निर्णय घ्यायचा आहे, पण तुम्हाला तो घेता येत नाही आहे, तुम्हाला सांगता येत नाही तुम्हाला काय हवंय, तुम्हाला काय पाहिजे, काय करायचं आहे, तर तो गुरूंपर्यंत तुम्हाला पोहोचवता येत नाही. पण तुमच्या मनातली खदखद, तुमच्या मनात असा जो जरा असा हे होत होता आणि खूप बेचैनी जी झाली होती की दत्तगुरूंचा आदेश कधी येतोय, तर त्या आदेश तुमच्यापर्यंत पोहोचवला गेलेला आहे. आणि तो आदेश कधी आपण आयुष्यात जे निर्णय घेतो त्यासाठी कोणालाही हे करणं, मला म्हणजे मला मला स्वतःला असं वाटतं हा निर्णय हा आदेश आहे तुमच्यासाठी, तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, पुढं जायचं आहे. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात. आपण किती त्याच्यामध्ये एफर्ट घालतो आणि आपला उद्देश काय आहे, तुमचा उद्देश प्रामाणिक आहे, खरा आहे, चांगला आहे, म्हणूनच हा दत्तगुरूंनी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. आणि तुम्हाला ज्या उत्तराचे अपेक्षित होतं, म्हणजे तुम्हाला चांगलंच अपेक्षित होतं आणि काय दुसरं दत्तगुरूंनी सांगितलं असं नाही होणार. तुमच्यासाठी जे चांगलं आहे तेच dattguru तुम्हाला देणार. आणि त्यामध्ये तुम्ही मला हे हवं होतं किंवा तुम्हाला ते हवं होतं किंवा त्यांनी ते दिलं यामध्ये नाही आहे. यामध्ये कोणताही क्वेश्चन किंवा कोणताही असा मनातला संभ्रम न ठेवता तुम्हाला dattguru पुढे जाण्यासाठी सांगतायत. कारण तुमच्यासाठी जे काही कॅपेबल आहे, कसं असते आपण किती, आपली शक्ती किती आहे आणि आपण किती ओझं उचलतोय ह्याच्यावर खूप गोष्टी महत्त्वाच्या ठरलेल्या असतात आणि त्यामुळेच बॅलन्सची ऊर्जा येते. आणि dattguru तेच सांगतायत तुम्हाला, तुमच्या शक्तीप्रमाणे तुम्ही काय झेपू शकताय, तुम्ही काय करू शकताय, तुमच्यात किती क्रिएटिव्हिटी आहे, तुम्ही काय देऊ शकताय आणि तुमचा आनंद द्विगुणित करणारं असं काही तुमच्या आयुष्यात जे तुमच्याकडे पाठवतायत dattguru आणि तेच तुम्हाला सांगतायत पुढं तुम्ही जायचंय, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, पुढं तुम्ही जायचंय. कारण हा निर्णय म्हणजे तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरेल, तुम्हाला वेगळ्या वळणावर घेऊन जाणारा आहे, सूर्योदयाकडे घेऊन जाणारा आहे, सूर्यप्रकाशाकडे घेऊन जाणारा आहे, एका अंधाऱ्या कोठडीतून तुम्हाला बाहेर काढणारा असा हा निर्णय आहे. मग त्यासाठी द्विधा मनस्थिती न राहता तुम्हाला तो निर्णय घ्यायचा आहे. कारण द्विधा मनस्थितीनं तुम्ही एकतर पुढेही जाणार नाही आणि मागेही नाही. जे तुम्ही करताय तेही तुम्ही करू शकणार नाही आणि जी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आली तीही तुम्ही घेऊ शकणार नाही. मग संधी परत परत आयुष्यात येत नाही, त्या त्या वेळा त्या ठरलेल्या असतात आणि त्यावेळी ते आले तर त्यावेळी आलेली संधीही चुकवायची नाही, थांबवायची नाही, ती घेऊन पकडायची, पकड घ्यायची आणि पुढं जायचं. ते असं dattguru तुम्हाला सांगतायत. तर आलेली अपॉर्च्युनिटी जी आहे ती घ्या, कारण तुमच्या साधेपणाला, तुमच्या आनंदाला, तुमच्या जे तुमचे गुण आहेत त्याला साजेस अशी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येते जी तुमच्या आनंदाला द्विगुणित करेल, तुमच्या कलागुणांना वाव देईल, तुमची क्रिएटिव्हिटी वाढेल, तुमच्या सुखाचे दरवाजे त्याच्यामुळं. कारण किती आहे बघा, इन्कम किती येत आहे किंवा काय येत आहे ह्यापेक्षा आपल्या गरजा कमी केल्या की इन्कम, ह्या सगळ्या गोष्टी ह्या नंतरच्या आहेत. पण यामध्ये तुम्हाला किती आनंद होतोय, तुम्ही किती आनंदित राहताय आणि महत्वाचं आयुष्यात काय, करोडो रुपये मिळवले तर आनंद विकत घेता येत नाही आहे. तो आनंद आपल्यामध्येच असतो आणि तो फक्त बाहेर काढायचा असतो. मग आपण ती कुठली क्रिएटिव्हिटी करतोय, कुठले गुण आहेत, कुठला निर्णय घेतोय आणि जर तो आपण स्वतः निर्णय घेतला तर त्याच्यासाठी आपण तेच असतो. मग त्याच्यासाठी मनामध्ये कोणतंही गिल्ट ठेवायचं नाही. अरे मी घेतलं नसतं बरं झालं असतं, अरे मी असं केलं नसतं बरं झालं असतं, मी हे का केलं किंवा काय झालं, ह्या कोणत्याही गिल्ट मनामध्ये अजिबात ठेवायचा नाही आहे असं dattguru तुम्हाला सांगतायत. आणि हा आदेश म्हणजे, ह्या आदेशाचं उत्तर म्हणजे तुमच्या मनामधलं एक गिल्ट संपवतायत खरं तर dattguru. हे दत्तगुरूंच्या आदेशाचं हे उत्तर आहे. हे आदेश का देत आहेत तुम्हाला? तुम्ही ज्या याची वाट बघत होता, तुमच्या मनामध्ये एक गिल्ट होतं की तुम्हाला जे आवडतं क्षेत्र आहे, तुम्हाला काय करायचं आहे आणि तुम्हाला पुढं जायचं आहे, तुम्हाला वेगळं काहीतरी करायचं आहे आणि त्यासाठी तुमचं मन तयार होत नव्हतं. मग तुमच्या काही जबाबदाऱ्या असतील, कर्तव्य असतील त्या ह्याच्यामध्ये, तर त्या सगळ्या यासाठी तुम्हाला पॉवरफुल दत्तगुरूंनी केलेलं आहे. आजूबाजूला तुमच्या तसे एंजल्स, तुमचे हेल्पिंग हँड तसे लोक तुमच्या बाजूला दिलेले आहेत आणि म्हणूनच dattguru तुम्हाला आदेश देत आहेत. तुम्हाला जो निर्णय जे दरवाजे तुमच्यासाठी उघडलेले आहेत, जी संधी तुमच्याकडे येते, जी ऑपॉर्च्युनिटी येते ती स्वीकारा, कारण तुम्हाला पुढं जायचं आहे, त्या ह्याच्यातच थांबायचं नाही. कारण काळोखातनं आणि ह्याच्यातनं बाहेर येण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी तो एक ठराविक काळ असतो. त्या काळामध्येच त्या त्या गोष्टी व्हायला लागतात आणि ते तुम्हाला करायचं आहे. जे दत्तगुरूंच्या ज्या आदेशाची तुम्ही वाट बघत होता तो हाच आदेश आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे. फुलफिलमेंट फळ तुम्हाला दिलं जाते तुमच्या संघर्षाचं, तुमच्या कष्टाचं. तुम्ही जे सगळ्या त्या संघर्षमय जीवनात, संघर्षमय आयुष्यात जे जे काही भोगला, जे जे काही केला, त्या सगळ्यातनं बाहेर पडण्याचा एक मार्ग तुम्हाला dattguru दाखवत आहे. कारण हे फळ तयार झाले, हे फळ तयार झाले, जे जे प्रश्न त्याच्यासमोर ठेवले, ज्या ज्या त्याच्या परीक्षा घेतल्या, तुमच्या ज्या परीक्षा घेतल्या, तुम्हाला जे समोर सगळं ठेवलं, तुम्हाला जे दाखवलं गेलं, जर कार्मिक सायकलमधलं तुम्हाला सगळ्या लोकांना, सगळ्या समाज असेल, लोक असतील किंवा परिवार असेल, सगळ्याशी डील करून तुमच्या आयुष्यात असे काही प्रसंग आले जे प्रसंग तुम्ही विचारही करू शकत नाही, अशा प्रसंगांना तुम्ही तोंड दिलेलं आहे. तर ते सगळं दत्तगुरूंनी बघितले आणि एका ज्वालामुखीतून बाहेर तुम्ही आलाय. मग का, मग हे निर्णय तुम्ही घेऊन तुम्हाला घेण्यासाठीच dattguru सांगतायत, ॲज अ कॉन्फिडंटली सांगतायत की आदेश देतायत तुम्हाला, ज्या आदेशाची तुम्ही वाट बघत होता, ज्या उत्तराची तुम्ही वाट बघत होता, तर dattguru तुम्हाला सांगतायत की 101% तुमच्यासाठी तेच उत्तर आहे. तुम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय, मनात कोणतंही गिल्ट, मनात कोणतीही द्विधा मनस्थिती, मी निर्णय हा घेतला तर असं होईल का, तसं होईल का, नाही. स्वतः कॉन्फिडन्सनं तुम्ही त्या निर्णयावर पुढे जायचा. असा कोणता तरी निर्णय तुम्हाला अगदी जॉब बदलण्याचा असेल किंवा करिअरमध्ये काही असेल, विवाहाचा असेल, रिलेशनशिपचा असेल, कोणताही निर्णय जो काही तुमचा असेल तो निर्णय तुम्ही इथं तुमच्या तुमच्या एनर्जीप्रमाणे घेऊ शकता. हेच उत्तर आहे की तुम्ही फुलफिल होताय, तुम्ही प्रकाशमय होताय, असं फुलफिल होताय. हे फळ असं आहे, लक्षात घ्या. जर आपण एखादं फळ आता पिकलेलं आहे, एखादं फळ लागलेलं आहे, झाड रोप लावले, फळ लागलेलं आहे, तर ते फळ झाडावर, ते कच्चं आहे फळ, तर तोपर्यंतच ते झाडावर राहतं. ते पिकलं, ते पिकायला लागलं की तर ते काढून घ्यायचं असतं, नाहीतर तिथंच ते गळून पडतं आणि त्याचं अस्तित्व नष्ट होतं. तर त्याचा चांगला उपयोग करायचा असेल, त्याच्या बिया काढायच्या असतील, त्याच्या बिया रुजवायच्या असतील आणि त्याला चांगलं त्याला खायचं आहे, बरोबर आहे, ते फळ आहे ते खायचं आहे, ते फळ खायचं आहे, तर त्याच्यासाठी त्या झाडापासून विलग तर व्हायलाच लागेल. तुम्ही थोडेच त्या झाडाला जाऊन, त्या फळाला जाऊन तोंड लावणार आहे आणि खाणार आहे का? ते फळ तर तोडलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे. म्हणून हे dattguru तुमच्या आदेशाचं, दत्तगुरूंच्या ज्या उत्तराची तुम्ही वाट बघत होता, हेच उत्तर आहे ते.
कधी कधी आपण दुसऱ्याला उत्तर देत असताना आपल्या पण काही प्रश्नांची उत्तरं मिळत असतात, हो की नाही? तसंच झालं बघा. काही वेळा फळ जोपर्यंत ते तोडत नाही तोपर्यंत त्याच्या बीज रोवलं जात नाही, तोपर्यंत त्या फळाचा स्वाद घेतला जात नाही. आणि हे सगळं होण्यासाठी त्याला तिथनं विलग व्हायला पाहिजे. आणि हा निर्णय तुमच्यासाठी इथं आहे. ज्यांच्यासाठी आहे त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा. रिडिंग खूप मोठी होते, मी अशी बोलायला लागले तर खूप बोलत राहते. <laughs> Thank you so much. आणि पेशन्स, तुमच्या पेशन्सची जी परीक्षा झाली बघा, थोडंसं पेशन्स म्हणजे जे तुम्ही पेशन्स ठेवलेला आहे, संयम म्हणजे संयम जो तुम्ही ठेवलेला आहे, त्या उत्तराची तुम्ही वाट बघत होता, जे उत्तर दत्तगुरूंच्या आदेशाची तुम्ही वाट बघत होता, त्यासाठी जे तुम्ही संयम ठेवलं, थोडंसं तुम्हाला पुढे जाण्यासाठी अडखळल्यासारखं होत होतं, सगळं हे होत होतं. आणि खूप म्हणजे तुम्ही किती हे केलं का तर दत्तगुरूंचं उत्तर येत नव्हतं, त्यामुळे तुम्ही खूप कन्फ्यूज झाला, तुम्हाला कळत नव्हतं काय हे घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये निर्णय म्हणूनच दत्तगुरूंनी हे उत्तर दिलेलं आहे, तुम्ही पुढे जात राहा. अगदी फुलफिलमेंट झालेलं आहे, हे फळ तयार झालेलं आहे. आता याची शाखा खूप करण्याची वेळ आलेली आहे. तर तुम्ही जो संयम ठेवला, ज्या निर्णयाची तुम्ही वाट बघितली आणि तुम्ही आता तुम्हाला तो निर्णय घेण्यासाठी तुमच्या उत्तर जे तुम्हाला द्यायचं आहे ते उत्तर तुम्हाला इथे दत्तगुरूंनी दिलेलं आहे. Thank you. Transformation हेच तुमच्या आयुष्यात खरं तर हाच निर्णय तुमच्यासाठी झालाय. ॲक्च्युली ट्रान्सफॉर्मेशन, जो ज्या संयमानं तुम्ही वाट बघितली आहे, ज्या संयमानं तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीशी डील केलेली आहे. आणि त्याचं ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय, परिवर्तन होते. मी तुम्हाला काय म्हटलं, हे झाडापासून हे फळ विलग केल्याशिवाय परिवर्तन होणार नाही. कधी कधी हे झाड आता हे तोडायचं आहे, त्याला थोडंसं तर त्रास त्याचा होणार, तोडलेलं आहे, त्याला वेगळं केलेलं आहे, पण जेव्हा त्याच्या शाखा अशा वेगवेगळ्या या एकाच झाडासारख्या अजून अनेक झाडं तयार होतील आणि ती त्यांचे त्यांचे हे होतील, त्यावेळेला त्याचा आनंद जो असेल तो खूप मोठा असणार आहे. आणि त्या आनंदापेक्षा मोठं काय आहे? मग जो तोडताना जो दुःख होणार आहे किंवा ह्या झाडापासून आपण वेगळं होणार आहे म्हणून जो होणारा त्रास आहे तो त्रास म्हणजे खूप मोठा नाहीये, त्रास आहे, पण ते तुमच्या ट्रान्सफॉर्मेशनचं, तुमच्या आयुष्यात चांगलं काहीतरी घडवण्यासाठी आहे, थोडेच तुम्हाला काही त्रास देण्यासाठी होणार आहे, ते चांगलं घडवण्यासाठी होणार आहे. त्यात ट्रान्सफॉर्मेशन आहे, परिवर्तन आहे, तुमचं वर्चस्व, तुमचं रूप तुम्हाला पुन्हा एकदा दाखवण्यासाठी आहे, तुमच्यातली शक्ती जागृत करण्यासाठी आहे, तुम्हाला नव्यानं उभं करण्यासाठी आहे. हे ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात येणं म्हणजे तुमची नवीन तुमची कलाकृती जी आहे, तुमची क्रिएटिव्हिटी जी आहे, तुमची शक्ती आहे आणि तुमच्यातली खूप सारा असा तुमचा जो कॉन्फिडन्स आहे, तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी संयम जो तुम्ही ठेवला त्याला एक शाबासकी आणि ॲप्रिशिएशन देण्यासाठीचं हे सगळं आहे. आणि ट्रान्सफॉर्मेशन होते आणि हे ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे तुम्हाला नवीन काहीतरी करायचं आहे. मग परिवर्तन होताना, ट्रान्सफॉर्मेशन होताना कधी तुटेल, कधी काहीतरी होणार ना, होणार तर नक्की. ट्रान्सफॉर्मेशन आहे, परिवर्तन आहे, तर होणार तर नक्की. तर मग हे सगळं स्वीकारून तुम्हाला पुढं जायचं आहे आणि जे संयम तुम्ही जो ठेवला त्यासाठी हॅट्स ऑफ असं हे आहे. आणि thank you, thank you, thank you so much Dattaguru. एका त्या अशा खूप मोठ्या जड अशा प्रश्नाचं उत्तर काही वेळा खूप सहजरित्या आपल्याला दिलं जातं आणि तेच उत्तर हे आहे आणि खूपच छान. Thank you, thank you. दत्तगुरूंच्या ज्या आदेशाची तुम्ही वाट पाहत होता तोच हा आदेश आहे. Thank you so much. दैवी किमया, जे करंट चॅलेंजेस आहेत तुमच्या आयुष्यात, जे करंट चॅलेंजेस आहेत तुमच्या आयुष्यात, काय चॅलेंजेस येत आहेत आणि तुम्हाला त्या करंट चॅलेंजेसमध्ये फसायचं नाही आहे, तर त्या करंट चॅलेंजेसमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला काही निर्णय घ्यायचे असतील तर ते निर्णय घेण्यासाठी तुम्ही दत्तगुरूंच्या आदेशाची वाट बघत होता. ते काय आदेश देत आहेत, पण त्यामध्ये तुम्ही कोणता निर्णय घ्यावा, सोडावा की नाही सोडावं, काय करावं, कुठला निर्णय घ्यावा, या सगळ्यासाठी तुम्ही दत्तगुरूंच्याकडे मागत असाल, तुम्ही त्यांचा निर्णय मागत असाल, त्यांचा आदेश वाट बघत होता, तर dattguru तुम्हाला तेच सांगतायत. तुम्ही ज्या करंट चॅलेंजेसवर फोकस न करता तुमचं डिझायर काय आहे, तुमचं लाईफ पर्पज काय आहे, काय गोल आहे तुमचा, तुमचा उद्देश काय आहे, तुम्ही जो निर्णय घेणार त्याचा उद्देश काय आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टीनं हे होतंय, तुमचं लाईफ पर्पज काय आहे, याच्याकडे जास्त फोकस करून तो निर्णय तुम्हाला घ्यायला सांगितलं जाते. Thank you Krishna. <laughs> श्रीकृष्णांचाही निर्णय बघा, दत्तगुरूंच्या आदेशाची तुम्ही वाट बघत होता. श्रीकृष्ण आहेत, डिवोशन आहे, तुमची भक्ती आहे आणि तुम्हाला इथं सांगितलं जात आहे ट्रस्ट your spiritual guidance आणि खूप छान मेसेज आहे. ॲक्च्युली दत्तगुरूंच्या ज्या आदेशाची तुम्ही वाट पाहत होता त्याचं उत्तर हेच आलंय की तुम्हाला जे स्पिरिच्युअल गायडन्स दिले जात आहेत, जे मेसेजेस तुम्हाला दिले जात आहेत पुढं जाण्यासाठी, एखादा निर्णय घेण्यासाठी, त्या मेसेजेसवर तुम्हाला विश्वास ठेवून पुढं जायचं आहे. मग तो तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि तुम्हाला श्रीकृष्ण कमिट करतायत तुम्हाला ते, कारण ते तुमच्यावर खूप प्रेम करतात. मग तो निर्णय घेण्यासाठी तुम्हाला ते कॅपेबल बनवतायत, ती शक्ती तुमच्यामध्ये हे करतायत की तो निर्णय घेण्यासाठी. आणि हा निर्णय म्हणजे तुमची शक्ती द्विगुणित करणारा असा आहे, तुमची शक्ती वाढवणारा आहे, तुमच्यातली शक्ती प्रफुल्लित अशी उत्साहित करणार असा हा निर्णय आहे तुमचा. तर त्यासाठी तो तुमचा निर्णय घेण्यासाठी श्रीकृष्ण तुम्हाला ग्रीन सिग्नल देत आहेत, dattguru तुम्हाला ग्रीन सिग्नल देत आहेत. आणि मनावर आणि हृदयावर कोणतंही ओझं ठेवून काहीही नको, कारण हे ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे जगासाठी, समाजासाठी, तुमच्या परिवारासाठी एक नवीन काहीतरी बीजरोपण आहे. आणि त्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये एक पाऊल पुढे टाकल्याशिवाय तुम्हाला नवीन घडवता येणार नाही आहे. जर काहीतरी नवीन घडवायचं असेल तर एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे आणि ते पाऊल पुढे टाकण्यासाठी कृष्णा तुम्हाला सांगतायत. आणि तुमची भक्ती यामध्ये, तुमच्या ह्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये तुमची भक्ती तुम्हाला खूप मदत करणार आहे. तुमची भक्ती, तुमचं प्रेम, तुमचं आधार देणं आहे, तुमचे इमोशन्स, हे सगळं तुम्हाला या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये खूप मदत करणार आहे. फुलासारखं फुलवणार असं हे ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात होणार आहे. आणि हे ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे तुमचीच तुम्हाला नव्याने ओळख करून दिलेली एक ओळख आहे. आणि ही ओळख म्हणजे खूप मोठा एक विश्वास जो तुमचा दत्तगुरूंवरचा आहे आणि श्रीकृष्णांवरचा आहे, त्या विश्वासाचं प्रतिफळ म्हणजे हे ट्रान्सफॉर्मेशन आहे. तर ह्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये तुम्ही हे करायचं आहे, पुढं जायचं आहे असं तुम्हाला श्रीकृष्ण आणि dattguru आदेश देतात. Thank you so much. Thank you Krishna. Thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. ज्या <laughs> दत्तगुरूंच्या ज्या आदेशाची तुम्ही वाट बघत होता त्याचं उत्तर आले आणि हे त्याचं उत्तर आहे. <laughs> बघा, श्रीकृष्ण आणि बाप्पा इन्फिनिटी अबंडन्स आहे आणि ऑब्स्टेकल्स, कारण हे ट्रान्सफॉर्मेशन किंवा तुमच्या आयुष्यात तुम्ही घेणारा जो निर्णय आहे आणि दत्तगुरूंच्या आदेशाची, निर्णयाची जी तुम्ही वाट बघत होता ते उत्तर आले. तर ते उत्तर हेच आहे की तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तुमच्या आयुष्यासाठी, तुम्ही जो निर्णय घेणार आहात किंवा जे ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात होते ते तुमच्या आयुष्यातले ऑब्स्टेकल्स आणि ते सगळं रिमूव्ह करणार असेल. जे सगळं एखादं बघा वाळलेलं झाड आहे आणि त्याचं मूळ अगदी पूर्ण खराब झाले तर ते आपण ठेवतो का हो? कारण त्याला परत फुटणारच नाहीये ना, ते काढून टाकलंच पाहिजे. तर ते निघून त्याला हे करत बसायचं नाहीये, तर ते काढून टाकून तुम्हाला पुन्हा एकदा नवीन हे ते करायचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला स्पिरिच्युअल सपोर्ट आहे, कनेक्शन्स आहेत आणि हे सगळं जे ऑब्स्टेकल्स आहेत, ब्लॉकेजेस आहेत ते सगळे रिमूव्ह केले जातात, काढून टाकले जातात आणि खूप मोठा आशीर्वाद तुमच्याकडं येतोय, तुम्हाला दिला जातोय. आणि लॉर्ड गणेशा बाप्पांचा सुद्धा मेसेज आहे. मग तुमच्या आयुष्यात ह्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये मी तुम्हाला काय म्हटलं, फुलफिलमेंट आहे, फळ आहे. तुमच्या तुम्ही जे कष्ट आतापर्यंत केला त्या कष्टाचं फळ देणार म्हणजे हे ट्रान्सफॉर्मेशन आहे. आणि त्यामध्ये श्रीकृष्णांचा, बाप्पांचा, दत्तगुरूंचा, सगळ्यांचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे आणि तुम्हाला हे करायचं आहे, तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे, कारण हे ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे आदेश आहे दत्तगुरूंचा. Thank you so much. Higher learning, तुम्ही जे शिकलेले आहात, तुम्हाला जो एक्सपिरियन्स आलेला आहे, जो कार्मिक ह्याच्यामध्ये असेल, तुम्हाला जो एक्सपिरियन्स आला, तुम्हाला जे शिकवलं गेलं, सांगितलं गेलं आणि जे लर्न तुम्ही केलेलं आहे तेच तुम्हाला त्याच्यावर अभ्यास करायचा आहे, तुम्हाला फोकस करायचा आहे. हे ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे तुम्ही जे शिकलेले आहात, मग अध्यात्माच्या दृष्टिकोनातून असू दे, स्पिरिच्युअल असू दे, किंवा तुमचं जे रोजचं हे आहे त्याच्यामध्ये जे तुम्ही शिकलेले आहात ते तुम्हाला पुन्हा त्याच्यामध्ये प्रोग्रेस होणार आहे, पुन्हा म्हणजे त्याच्यात अजून प्रगती होणार आहे. तुम्ही जे शिकलेलं आहे, जे स्पिरिच्युअल काय असेल किंवा तुमची मुलं असतील किंवा तुम्ही असाल तर त्यांच्या शिक्षणामध्ये सुद्धा हायर हे होणार आहे. तुम्ही एकदा एका हायर युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेताय आता, म्हणजे तुमच्या शिक्षणाची एक लेवल वाढणार आहे as a transformation. <laughs> Thank you so much Bappa, thank you Krishna. आणि हा खूप छान असा मेसेज आला. Thank you, thank you, thank you so much. तर दत्तगुरूंच्या ज्या आदेशाची तुम्ही वाट पाहत होता त्यांचं उत्तर आलंय. आणि रिडिंग कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायचं, रिडिंग कशी वाटली. तर काय आदेश आहे दत्तगुरूंचा, तर इथं आहे मातारा, ब्लेसिंग्स ऑफ बिझनेस सक्सेस. तर तुम्हाला आता हे खूप मोठं हे आहे आणि तुम्हाला ॲक्च्युली हे कार्ड्स असं कार्ड असं आलं की तुम्हाला हाच निर्णय तुम्हाला घेता येत नव्हता. म्हणजे एखादा जॉब तुम्ही एखाद्या टॉक्सिक अशा जॉबमध्ये तुम्ही आहात, करिअरमध्ये तुम्ही आहात, ते तुम्हाला सोडायचं आहे किंवा त्यातून तुम्हाला बाजूला जायचं आहे, तुम्हाला एखादा बिझनेस सुरू करायचा आहे किंवा त्याच्यामध्ये करत असताना तुम्हाला निर्णय घेता येत नाही आहे, एका जॉबमधून दुसऱ्या जॉबमध्ये शिफ्ट व्हायचं आहे, त्यामध्ये निर्णय घेता आहे, असं रिलेशनशिप मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. असे खूप सारे मनामध्ये गोंधळ तुमच्या आहे आणि जो तुमच्या मनामध्ये तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे, तुम्हाला काही करायचं आहे, तर त्या सगळ्यामध्ये मा तारांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, दत्तगुरूंचा आहे, श्रीकृष्णांचा आहे, श्री गणेशांचा तुम्हाला आशीर्वाद आहे. आणि ब्लेसिंग्स ऑफ बिझनेस सक्सेस, तुमच्या बिझनेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला सक्सेस मिळणार आहे, कारण तुम्हाला ह्या अशा दिव्य शक्तींची आणि एवढ्या मोठ्या अशा स्ट्रॉंग एनर्जीचं आशीर्वाद तुमच्याबरोबर आहेत, त्यांचे ब्लेसिंग्स तुमच्याबरोबर आहेत. म्हणूनच तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही जे काही नवीन सुरू करणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस, सक्सेस, सक्सेस आहे तुम्हाला. आणि हे सगळं ऑपॉर्च्युनिटीज आणि सगळा आनंद, उत्साह आणि एक सेलिब्रेशन तुमच्याकडे लवकरच येते. तर घ्या निर्णय आणि चला नवीन प्रवासाला. Okay, thank you, thank you so much Krishna, thank you Bappa, thank you so much आणि thank you तुम्हा सर्वांना. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आणि कमेंट करून नक्की सांगायचं रिडिंग कशी वाटली आहे. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so